नमस्कार मित्रांनो, मी रोहिणी साटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ चौथा, शिवरायांचे बालपण. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजी राजांच्या जहागिरीचे गाव पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले. राजांच्या वाट्याला धावपळीचं आयुष्य आलं. अशात जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत, या धावपळीत त्यांना ठेवायचं कुठं, हा प्रश्न उभा राहिला. शहाजी राजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण आली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत. विजयराज हे त्या किल्ल्याचे किल्लेदार होते. भोसल्यांच्याच नात्यातले होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचं नाव शिवाजी ठेवले. शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्ष फार धावपळीत गेली. या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबांना जवळ घेत, मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी सांगत, तर कधी नामदेव, संत ज्ञानेश्वर, एकनाथ यांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी खूप आवडायच्या आणि मोठं झाल्यावर त्यांच्यासारखाच पराक्रम करावा असं त्यांना वाटायचं. जिजाबाईंनी त्यांना साधू संतांच्याही गोष्टी सांगितल्या. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी साधू संतांविषयीची आदरबुद्धी निर्माण झाली. मावळ्यांची मुलं म्हणजे जीव की प्राण होते शिवाजी राजांना. त्यांच्यासोबत ते खेळायची, मातीचे हत्ती घोडे बनवायची, मातीचे किल्ले बनवायचे आणि ह्या मुलांबरोबर खेळायला त्यांना खूप आनंद व्हायचा आणि मावळ्यांच्या मुलांनाही शिवराय खूप आवडायचे. शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण तिथं त्यांना स्वास्थ्य मिळालं नाही. कारण खुद्द निजामशहा हलक्या कानाचा आणि धरसोड वृत्तीचा होता.
त्यातून लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजी राजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले. पण मुघलांनीही तेच केलं. शहाजी राजांच्या ताब्यात असणारा मुलूख मुघलांनी परस्पर निजामशाहीला दिला आणि तेव्हा राजे संतापून मुघलांची बाजू सोडून निघून गेले. वजीर फतेखान आणि मुघल बादशहा यांना शह देण्यासाठी राजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी राजे गनिमी काव्याने लढू लागले. पण एकटे किती दिवस लढणार? तेव्हा नाईलाजाने 1636 साली त्यांनी मुघलांशी तह केला. म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न तडीस गेला नाही. त्यांच्या या धाडसी निर्णयामुळे मराठी लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. पुढे आदिलशहाने राजांची कर्नाटक प्रदेशामध्ये रवानगी केली. शहाजी राजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवराय सुद्धा त्यांच्याकडे गेले. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबांच्या कानावर पडत असत. पुढे कर्नाटकात आल्यानंतर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा त्यांना बंगळूर ही बक्षीस म्हणून मिळाली. आता राजे तेथे एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले. धन्यवाद. संकलन निर्मिती सौ रोहिणी राजेश चव्हाण.